माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांच्या मध्यस्थीने सुमारे 78 कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भातला तोडगा आज निघण्याची शक्यता राजेंद्रसिंह यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या शिष्टमंडळ जे आहे ते सध्या मुख्याधिकारी यांच्या दालनात पोहोचलेलं आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत या मागण्यासंदर्भात सध्या मुख्याधिकारी यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे आणि या चर्चेतून कोणता तोडगा निघणार आहे आम्ही हे तुम्हाला आता दृश्य जी आहेत किंवा जी बातमी आहे ती काही वेळानंतर दाखवणार आहे. मात्र राजेंद्रसिंह यादव यांनी आज उपोषणस्थळी चौथ्या दिवशी भेट दिल्यानंतर तातडीने शिष्टमंडळाला सोबत घेऊन त्यांनी मुख्याधिकारी यांचं सध्या केबिन गाठलेलं आहे आणि या केबिनमध्ये कमराबंद सध्या चर्चा सुरू आहे. या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. 78 कर्मचाऱ्यांचं जे आमरण उपोषण सुरू होतं या उपोषणस्थळी आज माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव व त्यांचे सहकारी मित्र पोहोचलेले आहेत आणि मुख्याधिकारी यांच्या दालनात सध्या बैठक सुरू आहे. या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.